नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच धक्कादायक शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल 5 सप्टेंबर 2024 शिक्षक दिन होता आणि शिक्षक दिनी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि तो शासन निर्णय जो होता तो शिक्षकांसाठी अतिशय धक्कादायक होता किंवा शिक्षकांची थट्टा करणारा होता असं म्हणण्यात येईल. कारण राज्यामध्ये ज्या शाळा 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या आहेत त्या शाळामध्ये आता नवीन शिक्षक येणार आहे आणि हे जे नवीन शिक्षक येणार आहे ते येणार आहे सेवानिवृत्त शिक्षक किंवा कंत्राटी शिक्षक. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून नेमकं 5 सप्टेंबरला हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये जे उपक्रमशील शिक्षक आहे त्यांना त्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आलेला होता आणि त्याच दिवशी म्हणजे काल नेमका हा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय शासनाकडून शिक्षकाची थट्टा करणारा असणार आहे. तर या शासन निर्णयाची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचा आणि धक्कादायक निर्णय असणार आहे. 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेवर जे शिक्षक येणार आहे ते असणार आहे सेवानिवृत्त शिक्षक किंवा कंत्राटी शिक्षक. तर महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे. तर बघा, वर विषय दिलेला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक डीएड बीएड अर्हताधारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. तर विषय स्पष्टपणे दिलेला आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊयाची. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक 5 सप्टेंबर 2024 ला म्हणजे शिक्षक दिनी निर्गमित झालेला आहे आणि हा जो निर्णय आहे हा शिक्षकाची थट्टा करणारा असणार आहे. तर बघा, संपूर्ण माहिती जाणून घेऊ. प्रस्तावना, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अनुसार जिल्हा परिषदेच्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात डीएड बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेंमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा डीएड बीएड अर्हताधारक उमेदवाराची नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहे. तर यामध्ये काय काय अटी असणार आहे किंवा काय माहिती असणार आहे ते आता आपण पाहू. बघा, सेवानिवृत्त शिक्षकांच्या बाबतीत सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणाची कोणती शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करायचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवा काळात अध्यापनाचे काम केलेले असावे. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका वर्षासाठीचा राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. मात्र हा कालावधी एकूण जास्तीत जास्त 3 वर्षाचा किंवा व्यक्तीच्या वयाच्या 70 वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील. करार पद्धतीने नियुक्त करायचा सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. त्यानंतर दुसरा गट आहे डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाने सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे. मानधन 15,000 रुपये प्रतिमाह, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त. एकूण 12 रजा देय, एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा या विनावेतन असतील. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. हमीपत्र. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकाचे शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र किंवा हमीपत्र घेण्यात यावे. हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी शर्ती मान्य असल्याबाबतचा, तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीतील सेवा समाप्त केल्याचा त्यास हरकत आक्षेप राहणार नाही, याचा देखील उल्लेख करण्यात यावा. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असतील.
प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावे. सदर प्रक्रियेदरम्यान आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे, प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात येईल. करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्तींची त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. त्यानंतर आहे, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या 20 पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक, डीएड बीएड धारक, अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अतिशय महत्वाचा आणि तेवढाच धक्कादायक हा शासन निर्णय असणार आहे, कारण या शासन निर्णयानुसार आता 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर जे सेवानिवृत्त शिक्षक किंवा कंत्राटी शिक्षक येणार आहे, त्यामुळे शिक्षक भरती जी होणार होती ती होईल की नाही याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाबद्दल आपलं मत काय आहे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.